घरामधलं प्यायचं पाणी संपलं होतं. घरची म्हणली सगळी कामं बाजूला ठेवा आणि दोघं जाऊन पाणी घेऊन या. म्हणून मी भाऊने गेलो होतो फिल्टरचं पाणी आणायला. पाण्याच्या प्लॅन्टवरती आल्यानंतर पहिली पांढरी बाटली भरून घेतली, कारण का एक लिटर पाणी खाली जाते म्हणून ही बाटली आणावं लागते. पाणी भरून झाल्यानंतर मी भाऊ निघालो होतो घरी. वातावरण असं झालं होतं की सात आठ वाजल्यात. खरं तर दहा वाजले होते तरी अजून ऊन पडायचं नाव घेत नव्हतं. माणसासारखं वातावरण पण बदलायला लागले. घरी आल्यानंतर पहिल्या वालीच्या शेंगा भरायला घेतल्या, कारण का टेम्पो यायचा टाईम झाला होता. मी पण असंच फसलो, मला पण वाटलं सात आठ वाजले असते, पण भाऊ म्हणला अरे दहा वाजाय आल्या, तू अजून झोपलाय. मग उठून मी भाऊ पाणी आणाय गेलतो. एकदा का गोणीमध्ये कानाकोपरं भरून घेतलं का नाही, मग गोणीमध्ये एकसारखा माल बसतो. नाहीतर कानाकोपरं दाबलं नाही का नाही, गोणीमधून पिचाकतीन माल व्यवस्थित बसत नाही. जंगलतोड झाल्यामुळं काय झालंय माहिती आहे का, वातावरणात बदल झालाय. कवा पण पाऊस पडतोय, कवा पण ऊन पडतोय, उन्हाळ्यात पाऊस पडतोय. माणूस स्वतःच्या हितासाठी जंगलतोड करतोय, कंपनीला लाकडं सप्लाय करतोय, पोराचं येणारं भवितव्य बघतोय. पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुझ्या मुलाला ऑक्सिजनच नाही भेटला तर तू पैसा कमावलेला काय कामाचा. आई म्हणली चहा ठेवलाय पहिला ते चहा चपाती खाऊन घे, कामं काय होत राहतील. मी इकडे चहा चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. माणूस आयुष्यभर पोटाला खात नाही, पण आजारी पडल्यावर दवाखान्यात म्हणून तेवढे पैसे खर्च करतो. चहाचा नाश्ता झाल्यानंतर वालीच्या गोण्या शिवायला चालू केलं. वालीच्या गोण्या शिवायचं कॉन्ट्रॅक्ट परत एकदा आपल्या नशिबात आलं. पप्पा म्हणले दोन वर्ष काय वालीचं पीक रानातून नाही काढायचं. दोन वर्ष गोण्या शिवून शिवून माझ्या हाताला किती मोठी सवय होईन. कपडे शिवणाऱ्याच्या पोटावरती पाय पडला नाही म्हणजे बरं होईन. कपडे शिवणारा म्हणून मला तुझ्या घरी गोण्या शिवायला ठेवतो का वालाच्या? अरे वालाचं रेट कधी तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये असते, तुला परवडन का? एक वेळेस टेलरच्या शिलाईचं पैसे वाढत्यान, पण शेतकऱ्याच्या भाजीपाल्याला कधीच बाजार नाही वाढणार, कारण का शेतकऱ्याचा भाजीपाला म्हणजे चिचुका वाटतोय. सोनं एक लाखावर गेलंय, सोनाराच्या दुकानात गेल्यावर नाही म्हणत ती लाखाचं सोनं नव्वद हजारात द्या. शेतकऱ्याची भाजी दहा रुपयाची पाच रुपयाला मागतात, त्याच्यात पण खळखळ करता. कसं आहे, आम्हाला लोकांना जगवायचंय, मारायचं नाही. गोण्या शिवून झाल्यानंतर मीन भाऊ निघालो होतो गोण्या रोडला टाकायला. भाऊ असला का नाही काय टेन्शन नसते, नाही तर डोक्या व्हायला लागत्यात. घरी आल्यानंतर वालीचा कचरा लय सांडला होता आणि तसं पण हॉल झाडायचा राहिला होता. मग हॉल झाडायला चालू केलं. कसं एकदा आईचा माल भरून दिला का नाही टेन्शन नाही. टेम्पोवाला आमच्या इथं थांबत नाही, पण दुसऱ्या ठिकाणी लय वेळ थांबतो. कसं आम्ही बोलत नाही, कधी बी गप्प बसणाऱ्या माणसाचा जास्त फायदा घेतला जातो. त्याच्यानंतर किचन वाटा झाडायला चालू केलं. कसं आहे, तरकारीच्या नादामध्ये आईला जेवायला टाईम भेटत नाही. आईला म्हणलं आता तरकारी चालू झाली, पहिलं तू जेवून घ्यायचं, कामाचं माझं मी बघत जाईन. मार्केटला गेल्यानंतर पण जेवायला सवड होत नाही. एकदा का बाजार फुटला का नाही आपलाच माल भिकाऱ्यावानी विकावा लागतो. अहो ताई घ्या की, अहो दादा घ्या की, आपल्या मालाची ती किंमत ठरवणार म्हणजे आपण भिकाऱ्यावानी दिवसभर उभं राहायचं. भाऊ चुलतीला घेऊन देवाला गेला होता आणि घरी आला तेव्हा अकरा वाजले होता. मग अकरा वाजता कामावर जायचं, तिथं पोचणार साडे अकराला. कामावर जायचा पण काहीतरी नियम असतो का नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट कामाला सुट्टीच मारली. कामाला भरलेला डबा डायरेक्ट जेवायला घेतला. हे माझ्या आत्ता तिसऱ्यांदा नशिबात आहे बरं का. आत्तापर्यंत माझ्याबरोबर तीनदा अशी घटना घडली. कामाला भरलेला डबा घरीच खाल्ला.
जेवायला केलं होतं बटाटा आणि वालीच्या बियाचं कालवण. वालीच्या बियाचा आणि बटाट्याचा बुकना पाडायला चालू केलं. नाही तेव्हा घरामध्ये भाजीला नसतं, आता दोन दोन भाज्याची कालवण असलं की दसरा, नसलं की शिमगा. त्याच्यानंतर जेवलेल्या भांडी धुतली. हीच भांडी संध्याकाळपर्यंत राहिली का नाही, आई म्हणेन तू आजच्याला कामाला गेला नाही, भांडी ठेवली, तुला मार्केटला जा म्हणलं तेव्हा तू म्हणला मला कामाला जायचे, त्याच्यामुळे ही भांडी अशी ठेवून जुळणार नाही. त्याच्यानंतर वलनीची कपडे काढली. वलनीची कपडे ह्या आईला दिसली का नाही, आई म्हणून घरी राहून काय काम केलं. एक वेळेस कामाला गेलेलं परवडतं, पण घरी राहिलं का नाही लय अनुभव फुटत्यात. मी निघालो होतो भावाचा डबा द्यायला. चुलत्याची तर तळीला गेलो, चुलत्याने मला बार भांडाऱ्याने भरूनच टाकला. चक्क भावाचा डबा आजच्याला डायरेक्ट गाडी गेटासमोर आल्यानंतर वॉचमॅनने डायरेक्ट गाडीचा डबा काढून घेतला. काही काही वॉचमॅन एवढं भारी का नाही, काय काय वॉचमॅन म्हणतात आत येऊन डबा ठेवा. घरी आल्यानंतर मी ना इकडं जेवायला बसलो होतो. जेवायला केलं होतं मेथीची भाजी आणि भाकर आणि तोंडी लावायला कांदा. आणि मेथीच्या कालवण आणि भाकरीचा मी इकडं बुकना पाडायला चालू केलं. माझ्या नाईची आवडीची मालिका लागली होती, त्याच्यामुळे मी नाही हॉलमध्ये येऊन बसलो होतो. मोबाईल आल्यापासून टी व्ही एवढं कोण बघत नाही बरं का, पण माझ्या नाईची आवडीची मालिका लागली का नाही आम्ही टक लावून मालिका बघत बसतो. त्याच्यानंतर वरण भाताचा पण बुकना पाडायला मी चालू केलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.